नमस्कार सर्वांना. तर यामध्ये विशेष काय, तर माझ्या मित्रांनी दाखवलेला प्रामाणिकपणा. अरुण कातोरे, शिवा अवतारे आणि त्यांचे बंधू या तिघांना एका आमच्या इथल्या गावातील लग्न समारंभात सोन्याचं ब्रासलेट गावलं होतं आणि ते त्यांनी प्रामाणिकपणे परत केले. जवळपास 3-3.5 तोळे सोन्याचं ब्रासलेट त्यांनी परत केल्याबद्दल आम्ही वार्ड क्रमांक 2मधील नागरिक लक्ष्मी यात्रेच्या मिटिंगला जमले असता त्या सर्वांच्या वतीने सरपंचच्या हस्ते त्यांचा सत्कार केला. असा प्रामाणिकपणा प्रत्येकानं दाखवावा हीच आमची इच्छा होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, या मिटिंगला त्यांचा सत्कार करून आम्ही एक प्रकारे येणाऱ्या यात्रेमध्ये अशा घटना घडल्यास प्रत्येकानं असा प्रामाणिकपणा दाखवावा हीच आमची त्यामागे एक सद्भावना होती असं म्हणावं लागेल. यात्रेमध्ये मी महत्त्वाचे मुद्दे मांडले. पहिला म्हणजे प्लॅस्टिक कचरा जो होणार आहे पत्रावळ्या आणि इतर वस्तूंचा, त्याच्यावर आळा घाला जावा. त्यानंतर इतर ठिकाणी ज्यांना ज्यांना लक्ष्मी खेळतेली बघायचे त्यांना स्क्रीनची व्यवस्था करण्यात यावी मेन मेन चौकामध्ये आणि मोफत वायफाय दिलं जावं ग्रामपंचायतीच्या वतीने, कारण इंटरनेट जाम असणार आणि सगळ्यांना संदेश वाहण्यासाठी किंवा इतर माहितीसाठी इंटरनेट अत्यंत गरजेचं आहे या काळात. त्यानंतर सौरभ आला घरला आणि म्हणाला चहा प्यायला जाऊया. ठीक आहे म्हटलं, चल जाऊया. जेवल्यानंतर आम्हाला रात्रीला कवातरी चहा प्यायला जायची सवय लई आहे. मर्दानं चहाला नगं म्हणू नये अशी काहीतरी म्हण आहे, त्यामुळे चला म्हटलं जाऊया चहाला. आणि आम्ही गेला चाय पे चर्चा कराय. किती जण असं चहा शौकीन आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. आणि तुम्हाला एक सांगतो, सबस्क्राईब शेअर लाईक कराय अजिबात लाजू नका. हे बघा, हेच ते लग्न ज्या ठिकाणी हा प्रामाणिकपणा युवकाने दाखवला आणि हे मोठा मांडव घातलेला.